सावध असतात अहोरात्र, सावध असतात अहोरात्र, फिरत असतात तुरुतुरु इथून तिथून. सावध असतात अहोरात्र, फिरत असतात तुरुतुरु इथून तिथून. कोण देतं त्यांना काम नेमून? कोण देतं त्यांना काम नेमून? कोण सांगतं त्यांना पानं दुमडायला? कोण सांगतं त्यांना पानं दुमडायला, एकात एक गुंफायला? कोण असतो त्यांचा स्थापत्य विशारद? कोण असतो त्यांचा स्थापत्य विशारद की असतो कोणी मुकादम? बाजूबाजूलाच बांधतायत दोन घरं पानांची, बाजूबाजूलाच बांधतायत दोन घरं पानांची, एकाच झाडाच्या पानांची. बाजूबाजूला बांधतायत दोन घरं, या घरातली मुंगी त्या घरात जात असेल का चुकून? असतं का त्यांच्याकडे कोणतं एखादं आयकार्ड? कशा साधतात संपर्क उच्चारल्याशिवाय एखादाही शब्द? बाजूबाजूला बांधतायत दोन घरं, या घरातली मुंगी त्या घरात जात असेल का चुकून? असतं का त्यांच्याकडे कोणतं एखादं आयकार्ड? कशा साधतात संपर्क उच्चारल्याशिवाय एकही शब्द? आणि आणि शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, असते का असते का त्यांच्या मौनी भाषेत कविता की जहाल डंखासारखे शब्दही टाकतात त्या खुडून? पाहिले जेव्हा पाहिले जेव्हा या हिरव्या झुडपांवरच्या लाल ठिपकेदार सूक्ष्मात, पाहिले जेव्हा हिरव्या झुडपांवरच्या लाल ठिपकेदार सूक्ष्मात आणि वर पसरलेल्या अतिविशाल निळ्याभोर आकाशात, लक्षात आले, लक्षात आले, या निसर्गापुढे आम्ही माणसं खूपच ठेंगणे आहोत.
नतमस्तक नतमस्तक हे निसर्गा, घे मलाही तुझ्यात सामावून. या माणसांच्या जगापेक्षा मुंग्यांचं जग जास्त दिलचस्प आहे.